नमस्कार मैत्रिणींनो, मी पूजा, पूजा म्हणजे ब्लॉग यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आणि मस्तपैकी आवरले कारण जायचं किराणा माल भरायला. तर मैत्रिणींनो, काल झालाय पगार आणि आज आता किराणा माल भरायचा आहे. बघा, किराणा माल भरला की देणं पाणी भागवायचं. इतकं म्हणजे संसार मागं लागलाय की नाही, काय सुचतच नाही दुसरं काय करायचं. ह्या संसारातनं दुसरं काय वेगळं करायचं म्हटलं तर होईनाच झालेलं आहे. सगळ्या गोष्टी बघत घरचा संसार करायचा म्हटल्यानंतर एकाचा असो, दोनाचा असो किंवा दहा जणांचा असो, संसार म्हणजे संसार असतोय. आणि काल पगार झालाय आणि बघा आज आज दोन दिवसात पगार लगेच संपतोय. कुठल्या कुठल्या पैसे चार वाटेने सगळे पैसे निघून जाते असं समजतच नाही. चला किराणा माल भरूयात. या व्लॉगमध्ये शेवटपर्यंत राहा. तर माझे व्लॉग तुम्हाला कसे वाटतात कमेंट करून सांगायला विसरू नका. चला तर मग. चला तर फ्रेंड्स, आता किराणा माल तर चांगला भरून झालेला आहे सगळा घरातला, की मला महिना दीड महिना सगळा किराणा माल पुरतो बरं का. सगळं झालेलं आहे आणि घरामध्ये आलोय. मला हे बिस्किटचं पुडं वगैरे लागतंय, रेसिपीचं चॅनल आहे, त्यामुळं काय काय बनवायला लागलं की सगळं सामान असावं घरामध्ये, म्हणून मी हे सगळं आणते बघा. आणि तुम्हाला मी एक वाक्य सांगते, समजले तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा बरं का काय येते. आज पगार झाला पण आणि झाला पण, समजला तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका माझे व्लॉग आवडत असतील तर. चला मग भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत tata bye bye, good night, take care.